सगळ्या पत्रकारांना नमस्कार आ, एक मिनिट म्हणजे प्रवेशाचा नाही बोलत आहे सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब साहेब अमित शाह साहेब तिथं अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये बसवराज पाटील साहेब आले रा तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौगुले साहेब औसा आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलं आहे त्याच्याबद्दल मी या सर्व मा नेत्यांचे मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय खणखरपणे करत आहेत निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाही आहे येत्या ह्या इलेक्शनला तिसरी टर्ममध्ये माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून येणार आहे मला ह्याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून त्यांच्या विकासरताचं पायीक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या तीन वर्षामध्ये मोदी साहेब करणारे आणि पहिल्या दोन टर्ममध्ये झालं एवढं क्रांतिकारिक निर्णय ह्या येत्या टर्ममध्ये होणार आहेत आणि त्या निर्णयांबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेला येईल तेव्हा धाराशिव मागे न राहता त्याचा विकास करण्यासाठी मी कुठंतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचं मला अभिमान कौतुक वाटतं आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे आहेत दुसरी गोष्ट महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ एका स्त्रीला तेहतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्ट्यांनी दिले याच्याबद्दल आ, मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे की महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या या कुलस्वामी तुळजापूरच्या जा शक्तीपीठामध्ये मी एकशे एक टक्के निवडून येणार आहे माझ्या सगळ्या माझ्या <प्थाँगा> सगळ्या महिला ज्या इतक्या दोवीस तीस वर्षात जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि बाकीचं काम करताना ज्या काही महिला माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून असा म्हणजे सगळ्याच महिला आणि आमचे भूत प्रमुख पन्ना प्रमुख सुपर वॉरियर्स प्रत्येक आमच्या मतदारसंघात जी पूर्ण फिल्डिंग आहेत अगदी शेवटच्या तळागाळातला कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयाला जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या जोरावर

निवडणूक लढवतीये मी कोणाला हरवण्यासाठी निवडत नाहीत नाही त्यामुळे मला काय करायचंय आणि माझे लाभार्थी आहेत मोदी साहेबांचे घरकुल आहे जलजीवन आहे मला दुसरं कोण कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आहे आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातनं पण एकशे एक टक्का एक मोदी साहेब निवडून येतात त्यामुळे माझे धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे ह्या मतदार संघाचं म्हणते कारण बार्शी आसाजी संघ पण सगळे मतदार विकासाला मतदार देणारे आणि मला माझ्या नारी शक्तीचा वर विश्वास ही निवडणूक माझ्या महिला हातात घेतील आणि मला निश्चित निवडून आज तुम्ही बघितलंच का हे एकटे जर राणादादांनी माझं दिलं असतं तर आज एवढं जण असं सा तटकरे साहेब स्वतः म्हणाले मा माझं नाव शेवटी आलं आपणच म्हटलात सुधाराचं माझं नाव शेवटी आलेलं आहे राणादानी जे काम केलं आहे डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे तुम्हाला कळतं त्या सगळ्यांचं पारित म्हणून हे तिकीट आहे आणि मला वाटतं त्यात दहा टक्के वाटा माझ्या कामाचा सुद्धा आहे राणादादांचं निश्चित आहे डॉक्टर पद्म म्हणजे आहेच त्याच्यामध्ये पण आज अभिमन्यू पवार साहेब पण राऊत साहेब पण चौगुले साहेब पण बसवराज पाटील साहेब पण इथपर्यंत येत आहेत आणि नि निश्चितच सतीश चव्हाण साहेब असतील पण त्यांच्या पार्टीचं पण पण हे लोक जेव्हा येत आहेत तेव्हा सगळ्यांनी मिळून माझं नाव आणि मेन मी देवेंद्रजींना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे अजित अजित काका अजित काका असतील तेव्हा देवेंद्रजींनी माझ्या नावाला पसंती दिली भाजप शिस्तप्रिय पक्ष असताना सुद्धा माझ्यासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं वा, एक हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं आणि हे वरतून दिल्लीहून पण ले आलेलं आहे त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हटलं की सगळ्यांचे आभार त्या तो थोड़ा खर्चा है आपने कहा कि नारी शक्ति का सम्मान किया गया है और मोदी जी प्रत्येक दिन रिटर्न पूरी करेंगे आपने उनकी कई योजनाओं को महिलाओं को लाभ दिया है क्या बोला मैंने सुना आपने कहा कि नारी शक्ति का सम्मान किया है मोदी जी की कई सारी योजनाएं जो है वो तो आप महिलाओं में जाकर काम करेगी पहले से उसका भी आपको तो लाभ होगा आपको उम्मीदवार दी गई क्या कह सकते मोदी जी सिर्फ तैतीस तक के आरक्षण का बिल उन्होंने संसद में पास किया है वो नारी शक्ति का सम्मान नहीं है नारियों को टॉयलेट दिया है वो तो मेरे हिसाब से सबसे, सबसे पहला काम बारह हजार रूपए दे के गाँव गाँव में जो कि टॉयलेट महिलाओं के लिए नहीं पर टॉयलेट बनवाया ये तो पहला काम है मोदी जी का और हर एक योजना फिर वो खाता खुलवा जनधन खाता खुलवाने का हो या जल जीवन के द्वारा से पानी उनके क्योंकि पानी का प्रॉब्लम उनको पाँच पांच घंटे जाना पड़ता रुकना पड़ता था और घर कुल हो बहुत सारी योजनाए दिल्ली सरकार ने और राज्य सरकार ने बस का टिकट आधा वो बहुत सारी योजना किया मुझे तो लगता है महिलाओं का वोट मोदी जी को ही है और उस पर मेरा उम्मीदवार मेरी उम्मीदवारी तोड़जापुर में तुड़जा भवानी केस में निश्चित हेल्प करेगी 何で終わったんだろ